I News.
Satana नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक मधील माजी नगरसेवक किशोर रामदास कदम यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ संमित्र हाऊसिंग सोसायटीमधील स्वामी समर्थ महाराज मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी प्रभागातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कदम यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक एक हा नागरी सुविधांपासून वंचित असल्याचे मतदारांनी व्यक्त केले असून या समस्या सोडवण्याची क्षमता केवळ किशोर कदम यांच्यात असल्याचा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. किशोर रामदास कदम हे उच्च शिक्षित असून नगरसेवक पदावर असताना त्यांनी राजकारण बाजूला ठेवून प्रभाग व शहराच्या विकासाकडे लक्ष केंद्रित केले होते. विरोधी पक्षात असूनही सत्ताधारी पक्षाशी समन्वय साधत त्यांनी पाणी पुरवठा व बांधकाम समित्यांवर उल्लेखनीय कार्य केले. त्यांच्या कार्यशैलीमुळे प्रभागातील नागरिकांच्या मनात त्यांनी वेगळी छाप पाडली आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधील मतदारांमध्ये किशोर कदम यांना मोठी पसंती मिळताना दिसत आहे. प्रचाराच्या शुभारंभानंतर प्रभागातील वातावरण उत्साहवर्धक बनले असून आगामी निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीला नागरिकांकडून जोरदार पाठिंबा मिळेल अशी चिन्हे आहेत.
I News.